पूल दुर्घटनेचे गुन्हेगार गजाआड. मुंबईचे कर्दनकाळ पोलिसांच्या ताब्यात. 6 आरोपींना अटक, 10 वर्षाची शिक्षा. नीरज कुमार देसाईला बेड्या. साकीनाक्यात गुन्हेगाराला अटक. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या याच आरोपीवर मुंबई पोलिसांनी पूल कोसळून 6 जणांच्या मृत्यूसाठी जबाबदार मानलंय आणि त्याला अटक केली आहे. पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार या प्रकरणाचा तपास सुरू झालाय. ज्यांनी या पुलाचं ऑडिट केलंय त्यांनी जाणून बुजून निष्काळजीपणा दाखवला म्हणून ही दुर्घटना घडल्याचा ठपका नीरजवर ठेवण्यात आलाय. या प्रकरणाचा सखोल तपास पोलिसांनी सुरू केलाय. ताब्यात घेण्यात आलेला निरज देसाई हा एमई मधून शिक्षित असून एक्सपर्ट आहे. त्यानंच या पुलाचं ऑडिट केलं होतं. CSMT लगतचा हिमालय ब्रिज 14 मार्चला पडला आणि 6 जणांच्या मृत्यूला कारणीभूत ठरला. 31 जण जखमी झाले. पोलीस चौकशीत या गुन्ह्यात भादवी कलम 304(2) नुसार सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे.
सदरच्या गुन्ह्यामध्ये प्राथमिक तपास केल्यानंतर त्याच्यामध्ये निष्पन्न झालेलं आहे की संबंधित जे कोणी ज्यांच्याकडून नेग्लिजन्स आणि हे झालेलं आहे ते एक्सपर्ट असून त्यांना नॉलेज आहे. संशयित आरोपी नीरज कुमार देसाई ज्यांनी हे स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि अटक करून त्यांच्याकडे पुढीलचा अधिक तपास करणार आहे.
आरोप आहे की संशयित आरोपी नीरज कुमार देसाईनंच या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं. या प्रकरणी bmcच्या अधिकाऱ्यांचीही चौकशी झाली आहे. या चौकशीत नीरज देसाईच्या नावाचा खुलासा झाला आणि पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. नीरज कुमारनं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये ME पर्यंत शिक्षण घेतलंय. आरोपी हा DD Desai यांचा मुलगा आहे. घटना घडल्यानंतर तो साकीनाका इथं लपून बसला होता. आता पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळून त्याची तुरुंगवारी निश्चित केली आहे. त्याला काय शिक्षा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरलंय. आता त्याला काय शिक्षा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Krishna Sonarwadkar, TV9 Mumbai. Krishna Sonarwadkar, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.